वाल्मिक चौक ते अप्सरा चौक सिमेंट काँक्रिटीकरण दुभाजकासह रस्त्याच्या कामात घोळ, प्रशासकीय मान्यतेनुसार काम नाही. सार्वजनिक बांधकाम उपविभाग तथा जळगाव प्रशासनाकडे सामाजिक कार्यकर्ते तथा स्वराज्य पोलीस मित्र माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण संघटनेचे भुसावळ तालुका अध्यक्ष मिलिंद सोनवणे यांची तक्रार. भुसावळ शहरातील वाल्मिक चौक ते अप्सरा चौक दरम्यान सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामात गंभीर त्रुटी व प्रशासकीय मान्यतेचा भंग असल्याचा आरोप करत सोनवणे यांची सार्वजनिक बांधकाम प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल केली. संबंधित काम प्रशासकीय मान्यतेनुसार व तांत्रिक निकषांनुसार न होता घाईघाईनं व नियमबाह्य पद्धतीनं केलं केलं जात असल्याचा दावा तक्रारीत करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम मार्फत सदर रस्त्याच्या कामासाठी निधी मंजूर असतानाही प्रत्यक्षात रस्त्याच्या कामामध्ये अनियमितता दिसून येत असल्याचं सोनवणे यांचं म्हणणं आहे. सुरक्षितता उपाययोजना अथवा तांत्रिक देखरेख नसल्यानं मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. माहिती घेणं सुरू आहे. या रस्त्याच्या कामाबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई अथवा उत्तर देण्यात आलं नाही, असा आरोप सोनवणे यांनी केलाय. त्यामुळे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा संशय व्यक्त होतोय. सदर कामाची तातडीने तांत्रिक चौकशी, प्रशासकीय मान्यता तपासणी करून दोषींवर कारवाई करावी, प्रशासकीय मान्यतेनुसार रस्ता पूर्ण करावा अशी मागणी केली. कायदेशीर मार्गाने दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी भुसावळ उपविभागीय कार्यालय सार्वजनिक बांधकाम भुसावळ इथं आमरण उपोषण सुरू केलंय. यापुढे कायदेशीर मार्गाने दोषींवर कारवाई करण्यात येईल यापुढे असा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिलाय. उपोषणस्थळी शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी police head constable Sandesh Nikam, Deepak Patil हे कर्तव्यावर आहेत.
उपोषण मुळात हे वाल्मिक चौक ते अप्सरा चौक जे रोडाचे काँक्रिटीकरण व दुभाजकासह प्रशासकीय मान्यतेच्या विरुद्ध झालेलं आहे, त्या संदर्भात हे उपोषण आहे. उपोषणाचे मुद्दे असे आहेत की पी डब्ल्यू डी यांनी माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या प्रशासकीय मान्यतेनुसार संबंधित मक्तेदारास काम दिलेले होते, परंतु आज रोजी वाल्मिक चौक ते अप्सरा चौकपर्यंत दुभाजक काही ठिकाणी झालेलं आहे व काही ठिकाणी बनवण्यात आलेले नाही. तरी त्यात या विषयासंदर्भात चर्चा केली असता उपविभागीय यांचे अधिकारी श्री चंद्रशेखर तायडे यांनी सांगितले की आम्ही मक्तेदारावर योग्य ती कारवाई करू.
बरं, वरिष्ठांचे काही तुम्हाला आदेश वगैरे या संदर्भात, उपोषण संदर्भात?
वरिष्ठांना मागील चार महिन्यांमध्ये पत्रव्यवहार केला आहे, पण त्यांनी या विषय टाळण्यासाठी मला आजपर्यंत कोणतेही पत्र किंवा कोणतेही लेखी उत्तर दिलेले नाही व वेळोवेळी ते फक्त नगरपालिका प्रशासन यांच्याचकडे बोट दाखवत आहे.
बरं, आज आपला उपोषणाचा आज कितवा दिवस आहे?
आज उपोषणाचा पहिला दिवस आहे.
आपल्या जर मागण्या पूर्ण न झाल्यास तर आपला पुढील पवित्रा काय असेल?
आज रोजी माझ्या मागण्या पूर्ण न झाल्यास भविष्यात आठ दिवसानंतर मी बांधकाम विभाग जळगाव यांच्या कार्यालयासमोर जाहीर आमरण स्थगित करून जळगाव येथे सुरू करणार आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव भुसावळ.